कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरी पोलिसांनी खेड शहरातील सुरक्षा व्यवस्था अधिक कडेकोट केलेली आहे. निवडणुकीच्या काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये तसेच कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी ही खबरदारी घेण्यात येत आहे. शहराच्या मुख्य प्रवेशद्वारांवरती विशेष चौकी उभारण्यात आल्या असून तिथे स्थिर सर्वेक्षण पथकांद्वारे चोख नाकाबंदी केली जात आहे. केवळ दिवसाच नव्हे तर रात्रीच्या वेळीही प्रत्येक संशयित वाहनाची कसून तपासणी आणि चौकशी केली जात आहे. यामुळे दारू, पैसे किंवा शस्त्रसाठा यांसारख्या अवैध वाह-, वस्तूंची वाहतूक रोखण्यास मदत होईल. पोलिसांनी खेडच्या शहरी भागांमध्ये गस्त वाढवली असून त्यांची सतर्कता वाढलेली स्पष्ट दिसून येत आहे. या गस्तीमुळे गुन्हेगारी वृत्तींना आळा बसेल आणि मतदारांना निर्भयपणे मतदान करता येईल असा विश्वास पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला आहे. शांतता व सुव्यवस्था राखण्यास नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहनही पोलिसांनी केले आहे. निवडणुकीचे वातावरण शांततापूर्ण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे.